मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता होणार बदल, नवीन नेम लागू होणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, गुरुवारी महागाई भत्ता नवीन नावात बदलला जाईल आणि सुट्टीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्याने वाढवला जाईल. लोकसभा निवडणुकीपूर्वी वाढीव डीएचा परिणाम म्हणून केंद्रीय कामगारांचा एकूण महागाई भत्ता हा पन्नास टक्केवर पोहोचला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये वाढवला जातो. अशा परिस्थितीत पुढील अर्ध्या भागासाठी वाढवल्या जाणाऱ्या डीएची गणना भिन्न असेल. मार्चमध्ये महागाई भत्त्यात वाढ झाल्यानंतर डीए समायोजित केला जाईल. जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होणारी महागाई भत्त्याची वाढ नवीन तंत्र किंवा सूत्र वापरून निश्चित केला जाईल. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता होणार बदल, नवीन नेम लागू होणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. अशी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्के वाढवण्यात आला. लोकसभा निवडणुकीपूर्वीच हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि महागाई भत्ता वाढल्यानंतर आता डी ए पुन्हा नव्याने मोजला जाईल. जुलै दोन हजार चोवीस मधील महागाई भत्ता वाढीची गणना नवीन पद्धत किंवा नवीन सूत्र वापरून केली जाईल.